तिचाच ठेवा उघडदार देवा, आता उघडदार देवा.
कुणाल पाटील 200 रुपये.
देवा उघडदार देवा, पिते दूध डोळे मिटून जात माणसाची, मनी चोरट्याच्या कारी भीती चांदण्याची.
फडके मॅडम 200 रुपये. गणेश भोसले 100.
पिते दूध डोळे मिटुनी जात माणसाची, मनी चोरट्याच्या कारी भीती पोलिसांची. परमेश्वरा, कोण कोण असेल तो? आता गेला, काय झालं असेल त्याला? कशाचा वेड लागला असेल त्याला? परमेश्वरा, सुखी ठेव सर्वांना. सर्वांचा रक्षण करता आणि भक्षण करता ही तोच आहेस रे. या आशीर्वादाने सर्वांचं भलं व्हावं. आईबाच्या माघारा म्या आणि लक्ष्मीनं दोघे भावांना लहानाचं मोठं केलं, मायेची पांघरून करून मोठं केलं. सूर्याजीनं शाळा सोडली, त्यानं टुकारवाणी गावात हिंडून आहे म्हणून या पोटाला चिमटा घेऊन चार वावर जमीन विकत घेतली. राजेशला सुधीक वकिलीच्या शिक्षणासाठी पुढं शाळेत धाडलाय. परमेश्वरा, आज तुझ्या आशीर्वादानं काय सुधी कमी नाही, समद कसं व्यवस्थित चाललंय. पण पुढचं भविष्य कुणी जाणलं या? परमेश्वरा, लक्ष्मी, अगं ये लक्ष्मी, लक्ष्मी.
अगं आई ग.
अगं
आई ग.
अगं उठ उठ लक्ष्मी उठ. असं अंथरून धरून किती दिवस चालायचं?
आई ग.
लक्ष्मी, अगं येडे, अगं जरा उठून तरी बस. अगं अगं कालच्यानं तुझ्या पोटात अन्नाचा कण सुधीक नाही ग.
आणि औषध बी घेतलं नाहीस वाटत. अगं अगं उपाशी तापाशी राहून आजार बरा होईल का ग? उठ उठ लक्ष्मी. अगं काल मी तुझ्यासाठी फळं आणायला बाजारात गेलतो ग, पण माझ्या या वयामानानं फळाची पिशवी गाडीतच विसरली, त्यामुळं आज गेलो की आणतो, पण औषध तरी घे ग.
नका धनी, मला काय सुधीक नको. अव माझं तोंड अगदी कडूक झालंय.
तर अगं घे औषध तरी घे, उठ लक्ष्मी.
नका धनी. परमेश्वरा, अरे काय पाप केलं म्हणून तू माझा असा छळ मांडलास. अगाई ग धनी, धनी, माझं आता सारं कार्य संपलंय असं वाटतंय मला धनी.
लक्ष्मी, अगं अगं असं येड्यावानी बोलून माझ्या काळजावर वार करू नकोस ग.
आई ग,
तू तू उठ, पहिल्यांदा उठून बस.
नाही धनी नाही. अव
अगं माणसाने उठून बसून चार शब्द बोललं तर वाईच आजार बरा होतो.
अव धनी, अव अव मला बसवना सुधीक झालंय. मी काय बळ करते का धनी? मला मला काय बी सोसना झालंय धनी, काय बी.
लक्ष्मी,
आई ग,
अगं अगं तू ऐक माझं, दर दर हे औषध तरी घे. अगं उठ, दर वाईच बरं वाटेल तुला.
नका नका धनी, नका ही औषध मला नग. ह्या ह्या औषधानं मी आता काही बरी होयाची नाही. मला मला आता धनी कायमचं डोळं मिटू द्या. ठेवा ते औषध तिकडं. आई ग.
लक्ष्मी, अगं असं वंगाळ संगाळ बोलू नकस. काय तुला काय सुधीक होणार नाही. तुला बरं वाटावं म्हणून मी देवीला नवस बोललोय, चार बकऱ्याची दावण कापेल म्हणून. आणि त्यानं सुधीक जर नाही तुला फरक पडला तर मी चांगल्या शहरात मोठ्या दवाखान्यात घेऊन जाईल तुला लक्ष्मी. पण तू असं काय वाईट सगळं बोलू नकोस ग.
आई ग, अवधनी, मला मला आता दवाखान्यात नेऊन काही सुधीक उपयोग होणार नाही. कारण काल काल तुम्हाला जे डॉक्टरांनी सांगितलं ते मी सारं ऐकलंय. मला मला कॅन्सरचा भयंकर आजार झालाय धनी. आणि आणि मी काहीच दिवसाची तुमची सोबती नाही. मी आता काही जगत नाही धनी, नाही जगत मी धनी, नाही.
नाही लक्ष्मी नाही. अगं येडे, अगं असं वंगाळ संगाळ बोलून अगं परमेश्वरच रक्षण करता आणि भक्षण करता आहे. त्याच्या मनात जसं असेल तसंच होईल लक्ष्मी, तसंच होईल ग.
अगं आई ग,
अगं माणसाला मारणं तारणं त्याच्याच हातात आहे.
अगं आई ग, परमेश्वरा, आता आता मी काही जगत नाही धनी, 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 मला सगळीकडे अंधार दिसायला लागलाय धनी. अगं आई ग, आता माझं काही खरं नाही धनी, धनी. आई ग,
नाही लक्ष्मी नाही. अगं अगं असं होणार नाही लक्ष्मी.
आई ग,
लक्ष्मी
आई ग, आई ग,
धीर धर लक्ष्मी.
आई ग, आई ग,
नाही नाही वहिनी, नाही नाही वहिनी, अहो तुम्हाला ह्या आजारातून काही सुद्धा होणार नाही.
आई ग, आई ग. अहो भाऊजी, आता आता ह्या आजारानं मी काही जगत नाही. पण पण माझं एक शेवटचं म्हणणं ऐका. तुम्ही तुम्ही वकिलीची शेवटच्या वर्षाची परीक्षा चांगल्या मार्कानं पास व्हा, चांगलं नामांकित वकील व्हा, आपल्या आपल्या घराण्याचं नाव मोठं करा. एवढी एवढी माझी शेवटची इच्छा पुरी करा. आई ग, आई ग, आई, आई ग. धनी,
वहिनी, वहिनी, अहो मला कितीही त्रास सहन करावा लागला तरी चालेल, पण तुमचं वचन मी पूर्ण करीन. दादा, अहो पैसे कितीही खर्च झाले तरी चालतील, पण वहिनीला मोठा दवाखान्यात घेऊन जावा आणि पैसे कमी पडलेच तर माझ्या नावाचा जमिनीचा हिस्सा विकून टाका.
आई ग,
राजेश, अरे अरे पोरा, तिच्या आजाराची तू नका काळजी करूस. अरे किती बी पैसा खर्च झाला तरी होऊ दे, तू तू फक्त वकिलीचं शिक्षण पुरं करत राहा.
आई ग, आई
अरे आई बापाच्या मागारा आम्हीच तुला मोठं केलंय आणि तू वकील व्हावंस, या देशमुख घराण्याचं नाव उज्ज्वल करावंस असं मी आईला वचन दिलंय रे.
दादा, अहो तुम्ही आजपर्यंत काबड कष्ट करून अहो हाडाची काढ केलीत आणि तुम्ही माझी काळजी करू नका दादा. आणि जरी मला बापून पैसे दिले नसले तरी मी माझ्या मित्राकडून उसने घेईल दादा, पण आज या पैशाची गरज जास्त वहिनीला दवाखान्यात घेऊन जाण्यासाठी आहे.
आई ग. अहो भाऊजी, अहो देवाच्या मनात असलं तर मी दवाखान्यात न जाता सुद्धा बरी होईन. माझ्या माझ्या ह्या आजाराची तुम्ही काही सुद्धा काळजी करू नका. तनी ते दागिना ऐकून आणलेलं पैसा भाऊजीसनी द्या.
राजेश, दर हे घे पैसे.
नको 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 दादा, मला
अरे अरे तुझ्या वहिनीचं मन हा आभाळा बरीच मोठा आहे रे.
नको दादा, ठेवा ते पैसे.
धर राजेश.
अहो मी माझ्या मित्राकडून उसने घेईन.
अरे पोरा, मित्राकडून घेतलं काय किंवा दुनियेतल्या कुणाकडून घेतलं तरी, अरे किती केलं तरी ते उपकाराचं ओझ आज ना उद्या परत करावंच लागणार रे राजेश.
आई ग, आई ग,
ठेव हे पैसे.
आई ग.
दादा, दादा मला या पैशाची गरज नाही, फक्त तुमच्या आशीर्वादाची गरज आहे दादा.
अरे ते तर कायम आमचं तुझ्या सोबतच आहेत रे. अरे राजेश, आम्ही केलेली माया कधी वाया जाणार नाही रे. राजेश.
दादा, दादा तुम्ही निस्वार्थीपणे केलेली माया अहो ही मला जन्मदात्यापेक्षाही श्रेष्ठ आहे. आणि इथून पुढे मला तुमच्या आशीर्वादाची गरज आहे दादा.
अरे ते तर आमचं कायम तुझ्या सोबतच आहेत रे. अरे अरे पोरा, तूच आमच्या देशमुख घराण्याचं नाव उज्ज्वल करणार आहेस रे. अरे अरे आईची खूप इच्छा होती तुला वकील करायचं, आणि आणि तू वकील झाल्याशिवाय तिला स्वर्गात सुद्धा शांती मिळणार नाही रे राजेश.
दादा,
हाय ग.
दादा तुम्ही नका काळजी करू दादा. अहो तुम्ही आजवर भरपूर काबाड कष्ट केले दादा, आणि तुमचे हे अनंत उपकार हो मी आयुष्यभर सेवा केली तरी फिटणार नाही दादा. अहो खरंच मी भाग्यवान म्हणून तुमच्या लाख मोलाच्या माणसांनी मला उंच आयुष्याच्या शिखरावर नेऊन पोहोचवलं आणि तुमचे हे अनंत उपकार मी आयुष्यभर सेवा केली तरी फिटणार नाही दादा.
हो भाऊजी, अहो त्यात उपकार कसलं, ते तर आमचं कर्तव्यच आहे. नशिबानं आमच्या पोटी मुलबाळ नाही म्हणून तुम्हा दोघांनाच पोटच्या मुलाप्रमाणे वाढवलंय. आम्ही आमचं कर्तव्य केलंय. तुम्ही दोघं बी आमची मुलंच हायसा, त्यात उपकार कसलं, आम्ही आमचं कर्तव्यच केलं.
वहिनी, अहो वहिनी तुम्हाला आता विश्रांतीची गरज आहे, तुम्ही विश्रांती घ्या.
आई ग, आई ग,
राजेश, अरे बराच वकूत झालाय, तुला जायला उशीर होईल, गाडी पण घावायला पाहिजे ना रे तुला. अरे पोरा, माया लय वेडी असते. अरे अरे बाळा, हे संसाराचं राट गाडगय असंच चालायचं रे.
आई ग,
दादा,
आई ग.
वहिनी,
बोला
वहिनी,
बोला भाऊजी.
अहो वहिनी तुम्ही विश्रांती घ्या. वहिनी तुम्ही विश्रांती घ्या. वहिनी, वहिनी, मला हो तुमची अशी अवस्था पाहून घरच सोडू वाटत नाही. हो, रात्रंदिवस तुमची सेवा करीत बसावं वाटतंय. वहिनी, वहिनी, तुमची अशी अवस्था पाहत नाही वहिनी.
आई ग. भाऊजी, तुम्ही माझी काही सुद्धा काळजी करू नका. अव देवाच्या मनात असलं तर आपली भेट नक्की होईल. तुम्ही काय सुद्धा काळजी करू नका.
वहिनी तुम्ही हो वहिनी, तुम्ही असं बोलू नका वहिनी.
आई ग.
वहिनी
मालक, ओ मालक, अहो झालं का नाही तुमचं? अहो कवापासून गाडी झोपून तयार आहे. अहो बैलाची ताटून गेल्यात, तेव्हा आटपा लवकर.
राजेश, जा पोरा जा. आणि बाळा गेल्याबरोबर कागू तेवढा धाड, जा आता.
भाऊजी, तुम्ही तुमच्या अभ्यासावर मात्र लक्ष ठेवा भाऊजी.
दादा, अहो तुम्हीच आता लक्ष ठेवा माझ्या दादा वहिनीवर.
राजेश, गप पोरा गप, रडू नकोस राजेश.
आई ग.
बर मालक, या देव माणसासनी विसरू नका बरं. चला येतो मी.
दरिया अब तेरी खैर नहीं, बूंदों ने बगावत कर ली है. दरिया अब तेरी खैर नहीं, बूंदों ने बगावत कर ली है. नादान ना समझ बुद्धि ले इनको, लहरों ने बगावत कर ली है. सब परवाने हैं मौत समा मरने का, किसकी खौफ यहाँ रे तलवार तुझे झुकना होगा, गर्दन ने बगावत कर ली है.
लक्ष्मी.
शिकण्या, ए चिमण्या, चिमण्या,
आई ग.
ओ मालक, बोला बोला बोला.
कुठं चाललायस?
चाललोय.
लवकर जा आणि मळ्याकडे जायचं एवढं लक्षात ठेव.
हो हो जातो, येतो मी.
बापू, बापू तुम्हीच लक्ष ठेवा आता दादा वहिनीवर.
मलाच कळा ना काय चाललंय.
सुखी राहा. हे बघ राजेश, कॉलेजला जाऊन फक्त अभ्यासच करायचा, नाही ते धंदे मला आवडणार नाहीत.
मालकाला कसं कसं देता येणार मध्ये
अरे देशमुख घराण्याची इज्जत कधी धुळीला मिळायची नाही एवढं लक्षात ठेव.
बापू, अरे दादा वहिनीला माझ्यावर केलेले संस्कार मी कधीही विसरणार नाही आणि त्यांची शिकवण हेच माझ्या आयुष्याची शिदोरी आहे.
रे.
त्यांच्या शिकवणुकीस आणि मी कधीही तडा जाऊ देणार नाही.
राजेश, बाद झालं दादा वहिनीचं कौतुक, जा आता.
दादा येतो मी.
जा बाळा जा.
वहिनी येतो मी.
होय होय ग.
अगं लक्ष्मी, अगं अगं थोडं जेवून तरी घे.
नका नका धनी, मला जेवण नका, काही सुद्धा नको, काही सुद्धा नको. ऐ ग,
यासाठी तुला घरात बसायचं असतं का रे? असं घरात बसून चाळ्या करायला लाज नाही वाटत तुला?
अरे काय सूर्याजी, अरे 2 दिवस झाले लक्ष्मीची तब्येत अचानक बिघडली रे.
अरे तुला नुसता बायकोशी गप्पा मारायला पाहिजेत.
नाही नाही सूर्याजी नाही.
अरे दादा, तुझ्या या बायकोमुळेच कोबीच्या पिकाचं 20,000चं नुकसान झालंय माझं. याला जबाबदार कोण?
अरे अरे हे आजारी असल्यामुळं नाही मला जाता आलं रानात.
पानमळ्याला पाणी पाजलंस का?
अरे नाही पाजलं.
उसाला तरी भर घातलीस का?
अरे ती पण घालायला नाही जमली मला.
हरामखोर,
आई ग, नको रे, मारू नको मला सूर्याजी.
नका नका हो, नका हो, माझ्या धन्याला, माझ्या धन्याला मारू नका.
तू गप्प चांडाळले,
लक्ष्मी असू दे लक्ष्मी.
एक शब्दही पुढे बोलू नकोस. अरे दादा, अरे शेतीच्या नुकसानापेक्षा तुला तुझ्या बायकोच्या तब्येतीचं पडलंय काय?
ऐ ग.
अरे सूर्याजी,
हे बघ, शेतीचं झालेलं नुकसान मला कधीही सहन होणार नाही.
अरे देवा, का का असा आमचा छळ मांडलास? हे सगळं बघण्या अगोदर माझे डोळे का मिटले नाही परमेश्वरा?
अरे थेरड्या,
आई ग, आई ग,
अरे तू जिवंत असून तरी काय उपयोग मला त्याचा? अरे तू आमच्या घराला लागलेली कीड आहेस, कीड. अरे तुझ्या बायकोमुळे माझ्या पिकाचं नुकसान झालं, अरे घराचं नुकसान झालं माझ्या. एक दिवस या थेरडीमुळं मला भीक मागायला लागू नाही माहित झालं.
नाही सूर्याजी नाही.
अरे तुझी ही हाडळ या घरातून कायमची जाईल ना तेव्हाच या घराला सुख लाभेल.
परमेश्वरा, अरे सूर्याजी, अरे अरे माझ्या लक्ष्मीला असं वाईट वंगाळ बोलू नको रे, वाईट वंगाळ बोलू नको. अरे अरे माझा वाटेल तसा छळ कर रे, पण माझ्या लक्ष्मीला वाईट बोलू नकोस. अरे अरे तीच या घरची लक्ष्मी आहे रे, लक्ष्मी आहे माझी.
अरे तुझ्यासाठी असेल ती लक्ष्मी. अरे या लक्ष्मीची असल्या गरज नाही मला. तूच बस तुझ्या लक्ष्मीचा पाय चाटत. हे बघ दादा, मला तुझ्याशी बोलत बसायला अजिबात वेळ नाही, पण पुन्हा मला असा जर बायको शेजारी घरात बसलेला दिसलास ना तर पाय तोडून हातात देईल.
सूर्याजी, लक्ष्मी,
अगं आई ग धनी,
बस तुझ्या बायकोशी गप्पा मारत येतो मी.
अगं आई ग धनी, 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 आता मला काय बी सोसत नाही धनी.
लक्ष्मी
मला सगळीकडे अंधार दिसायला लागला धनी.
नाही लक्ष्मी नाही,
धनी, मला मला समोरचं काय बी दिसेना धनी. आई ग, आई ग धनी,
लक्ष्मी, लक्ष्मी, अगं अगं काय बोलतीस तू हे?
धनी, तेव्हा तेव्हा कोणीतरी येऊन माझ्या गळ्याभोवती फास आवळून माझा जीव घेण्याचा प्रयत्न करते धनी.
नाही लक्ष्मी, नाही लक्ष्मी नाही. अगं अगं तुला कसला तरी भास होतोय ग.
आई ग धनी, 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 मला तुमची काळजी वाटायला लागली. माझ्या माझ्या राजेशला चांगलं सांभाळा धनी. त्याच्या त्याच्या शिक्षणासाठी माझं मंगळसूत्र सुद्धा कामी आला.
लक्ष्मी, लक्ष्मी,
हे परमेश्वरा, माझी माझी शेवटची इच्छा पूर्ण कर. मला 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 जन्मजन्मी हाच पती मिळू दे. अगं आई ग धनी, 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 तो कुंकवाचा करंडा घ्या आणि आणि तुमच्या हाताने माझा शेवटचा शेवटचा मळवट भरा धनी.
लक्ष्मी, लक्ष्मी,
धनी, अगं आई ग धनी, मी आता जगत नाही धनी.
लक्ष्मी,
माझा शेवटचा बळवट बरा धनी. धनी, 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 धनी.
लक्ष्मी, अगं काय केलं लक्ष्मी?
कशी काळाची चाहूल आली, बाग सुखाची करपून गेली.
माझी सोन्यासारखी लक्ष्मी गेली.
कस विपरीत झालं सार,
लक्ष्मी,
होता सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार.
लक्ष्मी,
होता सोन्याचा संसार,
लक्ष्मी उठ ना लक्ष्मी, लक्ष्मी उठ ना.
राजा राणीचा दरबार.
अगं कोण आहे तुझ्याशिवाय मला?
चिमन पिलानो परत या, करीन तुम्हावर माया.
लक्ष्मी,
काळजातली ममताची, धरीन तुम्हावर छाया. काय मागव मी देवा, घर सुखात माझ ठेवा.
लक्ष्मी, अगं उठ ना लक्ष्मी,
काय माग मी देवा, घर सुखात माझ ठेवा.
अगं उठ ना. राजेशला वकील झालेला तुला बघायचंय ना, राजेशला वकील करायचंय ना आपल्याला.
सारे परत झालं सार, होता सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार. होता सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार. कशी काळाची चाहूल आली, बाग सुखाची करपून गेली. कशी काळाची चाहूल आली, बाग सुखाची करपून गेली. कसं विपरीत झालं सार, होता सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार. होता सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार.